काल सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली म्हणून आम्ही प्रचार बंद ठेवला मात्र काही लोकांनी ही, ही संधी समजून घराघरामध्ये पैशाची वाटप सुरू केली अरे मायबाप हो मला मागच्या काही वर्षापूर्वी माझ्या गावातील एक ज्येष्ठ नागरिक म्हणले होते की मंगेश पैसा कमाव हो। हे लोक काही कामाचे नाही आज मला त्यांचा शब्द आठवतोय मायबापह तो पैसा अवैध आहे त्या पैशातून तुमच्या लेकरांचं भविष्य घडणार होतं त्याला दर्जेदार शिक्षण भेटणार होतं त्या पैशातून तुमच्या लेकीची सुरक्षा वाढणार होती तिला सुरक्षा मिळणार होती जेव्हा एखाद्या लहान लेकरावर अत्याचार होतो आम्ही जेव्हा तिथं जातो तर सिस्टम मध्ये काय चुकतंय हे आम्ही प्रश्न स्वतःला विचारतो त्याचं उत्तर या ठिकाणी मायबापो सापडतय तुमच्या कामासाठी येणारा पैसा तुमच्या शिवरस्त्यासाठी जेव्हा पावसात तुमच्या गाड्या जात नाही तो रस्ता बनवण्यासाठी येणारा तो पैसा आज अर्ध्या रात्री तुमच्या घरी येतोय या दोन पाच दहा पन्नास हजाराला भळभळून जाऊ नका तुमचं अस्तित्व तुमची लायकी एवढ्यात विकू नका मायबापो पाच वर्ष तुम्हाला काढायचे आणि पाच वर्षामध्ये तुमचा होणारा दर्जेदार विकास आज माझं गाव मी आदर्श केलं तसं सर्कल आदर्श करण्याचा माझा मानस आहे मात्र या पैशापुढे मी हरलोय तुम्ही मला हरवू देऊ नका मायबाप जनता माय माउलींनो गावात जी दारू अवैध दारू विकल्या जाते आणि जा त्यातून जे अत्याचार त्या मायमावलीवर होता ते संपवण्यासाठी हा पैसा होता एखाद्या वाळूचा हैवा सुसाट पळ सुटत आणि लहान लेकरांना चिरडण्याचा प्रयत्न करतं तो हैवा थांबवण्यासाठीचा हा पैसा आहे तुम्हाला एखादी सलाईन मध्ये लावण्यासाठीचा हा पैसा आहे आणि म्हणून तुमच्या कामासाठी तुमच्या भविष्यासाठी तुमच्या आरोग्यासाठी तुमच्या लेकराच्या शिक्षणासाठी आलेला हा पैसा आहे हा घेऊ घेऊन टाका मात्र तुमचं अस्तित्व विकू नका या पैशातून आपली लाचारी दाखवू नका आपण जरी गरीब असलो आपण जरी गरीब असलो आपण जरी कष्टकरी असलो आपण जरी शेतात काम करून कांदा भाकर खाणारे असलो मात्र आपण स्वाभिमानी आहोत आपण विकणारे नाहीये आणि आपण गरीबच याच्यामुळे की या लोकांनी भरमसाठ पैसा कमवलाय हो आणि आता आपल्याला अर्ध्या रात्री तो पैसा आणून देत आहे आणि आपलं भविष्य आपलं विकास कामं आपलं आदर्श स्वप्न हे आज रात्री अंधारामध्ये चिरडलं जातंय म्हणून पुन्हा माय मावल्यांना मी विनंती करतो आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी विकल्या जाऊ नका स्वाभिमानी राहा आणि धनुष्यबाणाला मतदान करा ಚನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ಬೇಲ್ ಆಯ್ಕ ಬಟನ್ ಕರಾ, ಶೇರ್ ಕರಾ, ಧನ್ಯವಾದ